नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, TET 2024 चा फॉर्म भरताना नावात जर बदल असेल, आता नावात बदल असण्याचे वेगवेगळे प्रकार आहे. तुमच्या नावात जर बदल असेल, तुमच्या एखाद्या डॉक्युमेंटवरती वेगळं नाव आहे, दुसऱ्या डॉक्युमेंटवरती वेगळं नाव आहे, दहावीला वेगळं नाव होतं, नंतर नावात बदल झालेला आहे, हजबंडचं नाव आलं किंवा तुमच्या नावामध्ये बदल झाला, वडिलांच्या नावामध्ये बदल झाला, आडनावात बदल झाला, तर अशा वेळेस फॉर्म भरताना काय काळजी घ्यायची या संदर्भातला हा व्हिडिओ आहे. काही महिला मॅरिड असतील, विवाहित महिला, त्यांच्या संदर्भात डॉक्युमेंटमध्ये बदल होऊ शकतो, त्या संदर्भात काय काळजी घ्यायची फॉर्म भरताना, ह्या सगळ्यांची उत्तरं या व्हिडिओच्या शेवटपर्यंत भेटणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघा, काही प्रश्न समोर ठेवले मी. फॉर्म कोणत्या नावाने भरावा, नावात बदल म्हणजे काय, नावात बदल असल्यास काय करावे, कागदपत्रे कोणते लागणार आणि कधीपर्यंतचे लागणार, ह्या सगळ्या गोष्टींची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार. व्हिडिओकडे जाण्यापूर्वी इग्नाइट अकॅडमीनी ही जी ऑफर आहे ही आजपासून बॅच चालू झाली आहे. सो लगेच सगळ्यांनी ऍडमिशन घेऊन टाका. ज्यांना ज्यांना मार्गदर्शनाची गरज आहे त्यांनी 100% ऍडमिशन घेऊन टाका, कारण बॅच चालू झालेली आहे. ह्या सगळ्या बॅचेस तुम्हाला सेपरेट सेपरेट बघतात बघा. पेपर 2 गणित आणि विज्ञानची बॅच ही सेपरेट, ज्यामध्ये बाकी कॉमन सब्जेक्ट पण आहे, आजपासून चालू झाली आहे. आतापर्यंत डेमो लेक्चर होते, आता ॲक्च्युअल बॅच चालू झाली आहे. 1355 प्लस GST. Paper सेकंडची सामाजिक शास्त्राची पण बॅच आहे, ती पण चालू झाली आजपासून, 1355 प्लस GST. Paper 1ची सेपरेट बॅच आहे, ती पण आजपासून आहे, 1355 प्लस GST. आणि दोन्ही बॅचेस कंबो एकत्र घेतली, त्यात सामाजिक शास्त्र पण आहे, मॅथ रिझनिंग पण आहे आणि कॉमन पहिला पेपर पण, इतर घटक पण आहे. ही बॅच तुम्हाला आजपासून चालू झाली, 1482 प्लस GST ला पडणार आहे. सो सेम सब्जेक्टला फॅकल्टी त्याच आहे, काही काळजी करू नका. आणि इग्नाइट अकॅडमीचा रिझल्टच बोलतो, बाकी सांगायची गरज नाही. चला मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला मी घेऊन जातो आता. जेव्हा महाराष्ट्र टीचर एलिजिबिलिटी टेस्ट 2024चं हे इन्स्ट्रक्शन आहे, परिपत्रक आलं, सूचनापत्र आहे. ह्या सूचनापत्रामध्ये त्यांनी सगळी माहिती दिली आहे. त्यापैकी आपल्याला बघायचं आहे की तुम्हाला फॉर्म भरताना कोणत्या नावाने फॉर्म भरायचा आहे. बघा त्यामध्ये त्यांनी माहिती दिलेली आहे. ही माहितीच्या आधारे मी तुम्हाला हे सगळं सांगतोय, म्हणजे विथ प्रूफ मी तुम्हाला दाखवतोय की हे काय म्हणताय. बघा विथ प्रूफ सगळं सांगतो मी तुम्हाला, लक्ष द्या इकडे. आता बघा त्यांनी सांगितलंय अर्जदाराविषयी माहिती. मग त्यामध्ये काय सांगितलं, पहिलाच मुद्दा खूप महत्त्वाचा आहे, ज्यामध्ये सांगितलंय SSC प्रमाणपत्राप्रमाणे अर्जदाराचे प्रथम नाव, वडिलांचे नाव किंवा असेल तर पतीचे नाव, आडनाव भरा. म्हणजे दहावीच्या प्रमाणपत्रावरती जे नाव आहे त्याच नावाने फॉर्म भरायचा आहे. आता बऱ्याच जणांच्या दहावीच्या प्रमाणपत्रावरती आडनाव असेल, नंतर नाव असेल, नंतर वडिलांचे नाव असेल, पण हे जे आहे हे आडनाव जे आहे ना, हे आडनाव शेवट टाकायचं तुम्हाला. बघा शेवट टाकायचं आहे, तुमचं नाव जे आहे ते पहिले टाकायचं आहे आणि वडिलांचं नाव सेकंडला टाकायचं आहे. म्हणजे तुम्ही परत म्हणाल की सर असं आहे मग असंच लिहू का? नाही, त्यांनी सांगितलंय ना, प्रथम तुमचं नाव, वडिलांचं नाव किंवा हजबंड किंवा मग शेवटी आडनाव असं भरायचं. फक्त जे नाव इथे दहावीला आहे, फॉर एक्झाम्पल इथे नाव तुमचं जर असेल AB, तर इथे AB आलं पाहिजे, प्रथम नाव AB आलं पाहिजे, इथे BA करता कामा नाही. तुमचं वडिलांचं नाव जर CZ असेल तर इथे CZच आलं पाहिजे, ZC चालणार नाही. आडनाव जर MM असेल तर NMNच आलं पाहिजे, MN नकोय, NM नकोय. इथे लक्षात तेच टाकायचंय. ओके, हे झालं क्लिअर. आता तुमचं नाव दहावीला काय एकदा चेक करा, बाकी डॉक्युमेंटवरती काय चेक करा, स्पेलिंगमध्ये मिस्टेक आहे, नावात बदल आहे काय तुम्ही आता चेक करून घ्या. ओके, दुसरं काय सांगितलंय, अर्जदार पुरुष स्त्री, ओके हे ठीक आहे. SSC प्रमाणपत्रानुसार जन्म दिनांक, SSC प्रमाणपत्र क्रमांक, उत्तीर्णतेचे वर्ष, महिना व बैठक क्रमांक अचूकपणे भरा. आता तुमचं बर्थडे जी पकडली जाते ना ती दहावीच्या सर्टिफिकेटवर, मार्कशीटवर जी आहे तीच बर्थडे कन्सिडर केली जाते. मग आता काहींचा बर्थडेमध्ये पण इश्यू होऊ शकतो, म्हणजे काय दहावीला वेगळी बर्थडे आहे आणि आता करंटली माझ्या आधार कार्डवर, डॉक्युमेंटवर, इतर डॉक्युमेंट आहे त्याच्यावर वेगळी आहे, सो तो पण असू शकतो. सो दहावीच्या नावानेच तुम्हाला इथे सगळं भरायचं, ते लक्षात घ्या. जन्मदिनांक त्या नावानेच भरायचा आहे. आधार क्रमांक किंवा आधार नोंदणी क्रमांक, आधार नसेल तुमच्याकडे नोंदणी क्रमांक असतो, यापैकी एक पर्याय निवडून उघडलेल्या चौकटीत अचूकपणे आधार क्रमांक टाकायचा आहे. राष्ट्रीयत्व असल्यास भरा, यस, रहिवासी असल्यास होय करा, नसल्यास नो करा. ते सगळेच काय करणार आहे, होयच करणार आहे. ओके, आता मला पहिल्या मुद्द्यावर तुम्हाला घेऊन जायचं, या मुद्द्यासंदर्भात आपण माहिती घेणार आहोत. बघा, तुम्ही जेव्हा लॉग इन करता, लॉग इन केल्यानंतर तुम्हाला पहिले नाव नोंदणी करायची असते बघा, म्हणजे ज्याला आपण रजिस्ट्रेशन म्हणतो. आता रजिस्ट्रेशन कोणत्या नावाने केलं पाहिजे, रजिस्ट्रेशन तुम्ही जे नाव वापरता, करंट तुम्ही जे नाव वापरतात ना त्या नावाने तुमचं रजिस्ट्रेशन झालं पाहिजे. उदाहरणार्थ मी जर एखादी स्त्री असेल ती हजबंडच्या नावाने फॉर्म भरणार असेल तर हजबंडच्या नावानेच रजिस्ट्रेशन करायचं आहे. एखादा पुरुष असेल, मेल असेल, त्याचं जर नावात स्पेलिंग मिस्टेक करून काही बदल होऊन नवीन नाव जर असेल तर नवीन नावानेच तुम्हाला काय करायचं आहे, रजिस्ट्रेशन करायचं आहे. ओके, तसे रजिस्ट्रेशनचं फार विशेष महत्व नाहीये, म्हणजे प्रोसेसमध्ये पुढे महत्वाचं आहे बघा. मग लॉग इन तुम्ही इथे काय करता, हे झाल्यानंतर तुमचा युजर ID आणि पासवर्ड तुमचा क्रिएट होतो आणि मग तुम्ही उमेदवाराचे लॉग इन करतात. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला काय करायचं पुढे बघा, दहावीच्या नावाने फॉर्म भरायचा. त्यांनी डायरेक्टली जेव्हा तुम्ही फॉर्म भरायला जातात त्यामध्ये वैयक्तिक माहिती जेव्हा भरतात त्या कॉलममध्ये त्यांनी ऑप्शन ऑलरेडी दिलेला आहे तुम्हाला, काय अर्जदाराचे नाव, तिथे कंसात काय दिलं त्यांनी, माध्यमिक शालांत परीक्षाप्रमाणे, म्हणजेच काय दहावीच्या नावाप्रमाणे, SSC applicant name as per the SSC certificate, दहावीवरती जे आहे बघा इथे दाखवलं उमेदवाराचं नाव, इथे दाखवलं तुम्ही वडिलांचे नाव आणि पुढे आडनाव टाकायचंय. सेम खाली सुद्धा परत तुम्हाला कन्फर्म करायचं, तेच नाव परत टाकायचंय, कन्फर्म करायचं. उमेदवाराचे माध्यमिक शालांत प्रमाणपत्रावरील नावाखाली जसे तसे टाईप करा, सेम इथे तुम्हाला तेच टाकायचं. बघा तुमचं नाव, आडनाव आणि नाव, वडिलांचं नाव आणि आडनाव हे टाकल्यानंतर तुम्हाला नावात बदल असल्यास काय करावे. आता तुमच्या नावात बदल आहे, फॉर एक्झाम्पल एखादा विद्यार्थी सांगतो की विद्यार्थी सांगतो की माझ्या नावात बदल आहे, मग इथे लगेच त्याच्या खाली ऑप्शन येतो बघा, हा ऑप्शन महत्वाचा आहे, नावात बदल असल्यास इथे चेंज करायचं तुम्हाला. आता नावात बदल असल्यास काय करायचंय, पण नावात बदल म्हणजे काय, कोणत्या प्रकारे नावात बदल म्हणणार, थोडक्यात ते समजून घेऊया आणि परत इकडे घेऊन येतो. बघा नावात बदल म्हणजे काय, कशाला म्हणणार, तर पहिले बघा डॉक्युमेंट्स वरती नवऱ्याचे नाव असल्यास, म्हणजे काय, काही डॉक्युमेंट्स जे ग्रॅज्युएशन पर्यंत सगळे वडिलांच्या नावाचे होते, लग्नानंतर माझे डॉक्युमेंट बदलले, माझं ID card म्हणजे पॅन कार्ड बदललंय, माझं आधार कार्ड बदललंय, माझं ड्रायव्हिंग लायसन्स बदललं, सगळं नवऱ्याच्या नावाने आहे, मुलींच्या बाबतीत, बरोबर, मुलींच्या बाबतीत झालंय, त्यांनी काय करावं, याला म्हणणार आपण नावात बदल, बरोबर. दुसरं, ID card नवऱ्याच्या नावाने आहे, म्हणजे ID card तुम्ही जे वापरणार बघा, त्यांनी 5 ऑप्शन तुम्हाला दिले, बरोबर आहे. फॉर्म भरताना 5 ऑप्शन तुम्हाला दिले, 5 पैकी एखादाही ऑप्शन तुमचा वडिलांचा असेल तर वापरू शकता, पण एखादा एक पण ऑप्शन वडिलांचा नसेल, नवऱ्याचेच आहे सर, मला ऑप्शनच नाही, दुसरं काहीच सापडत नाही मला 5 पैकी, त्यांनी दिलं बघा, आधार दिलाय त्यांनी, त्यानंतर तुमचं वोटिंग कार्ड दिलंय, त्यानंतर तुमचं पॅन कार्ड दिलंय, त्यांचं बँकेचं पासबुक दिलंय, बरोबर, पासपोर्ट दिलाय, यापैकी एक पण नाही आहे सर, माझं सगळं हजबंडच्या नावाने, त्यांच्या नावात बदलच होणार म्हणजे, बरोबर, हे दाखवणार म्हणजे ID card तुम्ही जे वापरणार त्याच्यात नवऱ्याचं नाव आलं असेल तर. दुसरं, सर्व कागदपत्रे वडिलांच्या नावाने आहेत, या मुलींना काही प्रॉब्लेम नाही, नो इश्यू. त्यांनी वडिलांच्या नावाचे जरी वापरलं आणि वडिलांच्या नावच फायनल ठेवलं, काही प्रॉब्लेम नाहीये, बरोबर, कारण ह्या प्रोसेसमध्ये हजबंडच्या नावाचं तुम्ही काही वापरणारच नाहीये, सो काही प्रॉब्लेम नाही. सर माझे सगळे डॉक्युमेंट हे वडिलांच्या नावाचे आहे, माझ्या ID कार्डपैकी सर एक ID card माझं वडिलांच्या नावाचं आहे सर माझ्याकडे, काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही वडिलांच्या नावाचंच वापरा, काही इश्यू नाही. येते लक्षात, मुलींच्या बाबतीत सांगतो मी तुम्हाला, बरोबर, त्यांनी काही प्रॉब्लेम नाहीये. येथे हा विषय क्लिअर करा, परत विचारू नका मला. आता पुढे जातो, काही वडिलांच्या व काही नवऱ्याच्या नावाचे डॉक्युमेंट आहेत, बरोबर. काही वडिलांचे म्हणजे ग्रॅज्युएशन पर्यंत काय फादरच्या नावाचे होते, ग्रॅज्युएशन नंतर वेगळे डॉक्युमेंट, जसं की मी तुम्हाला मगाशी म्हटलं PAN card, Aadhaar card, driving licence, passport जे काय असेल ते काय हजबंडच्या नावाचे, मग यांना नावात बदल दाखवावा लागणार आहे. आता लक्षात घ्या, हाच मी पर्याय इथे पण दाखवतो तुम्हाला बघा. जर एखादं डॉक्युमेंट तुमच्या वडिलांच्या नावाचं आहे आणि तुम्ही ते शो करून प्रॉब्लेम येणार नाही तुम्हाला, वडिलांच्या नावाचं असेल तर बदलायची गरज नाही, पण एक पण डॉक्युमेंट नसेल वडिलांच्या नावाचं, कोणतं ID proof म्हणून जे वापरणार, मी परत परत रिपीट करतोय, का बरं करतोय, मी परत प्रश्न विचारतात, जे या पूर्ण प्रोसेसमध्ये तुम्ही जेवढी माहिती फॉर्ममध्ये भरतात त्यामध्ये एखादं जरी डॉक्युमेंट हजबंडच्या नावाचं दाखवावं लागणार असेल, परत रिपीट करतो मी, या पूर्ण प्रोसेसमध्ये तुम्ही सगळी प्रोसेस करता, सगळी माहिती भरताय ना फॉर्ममध्ये, त्यामध्ये एक पण डॉक्युमेंट जर हजबंडच्या नावाचं तुम्हाला शो करावं लागणार असेल त्याला म्हणणार नावात बदल. पण ह्या पूर्ण प्रोसेसमध्ये लग्न जरी झालं तुमचं, पण तुम्हाला फादरच्या नावाचे सगळे डॉक्युमेंट तुमच्याकडे ऑलरेडी आहेत, तुम्हाला नावात बदल करायची गरज नाही. क्लिअर झालं? हां, स्पेलिंग मिस्टेक आता बऱ्याच मुलांच्या बाबतीत असू शकतं स्पेलिंग मिस्टेक आहे. फॉर एक्झाम्पल एकाचं नाव मला आलंय ऑलरेडी, हा प्रश्न आलाय बघा, एकाचं नाव होतं हरिदास, हरिदास होतं, बरोबर, आणि बदल होऊन पुढे काय डॉक्युमेंट दहावीला होतं हरिदास, पण नंतर काय झालंय सगळ्या डॉक्युमेंटमध्ये हरिभाऊ आलाय, हरिभाऊ असं आलेलं आहे. मग याला काय करावं लागेल, एक तर स्पेलिंग मिस्टेक म्हणणार नाही याला, याला काय म्हणणार, नावात बदल झालाय हा, याला स्पेलिंग मिस्टेक म्हणणार का नाही, नावात बदल झालाय, याला नावात बदलच म्हणणार. स्पेलिंग मिस्टेक कशाला म्हणणार, फॉर एक्झाम्पल माझं नाव होतं हरिभाऊ आणि मग दहावीला, आणि नंतर बदल होऊन काय झालं माझं, आता दहावीच का म्हणतो कारण फॉर्म दहावीच्या नावाने भरायचा आहे ना, नंतर बाकीचे डॉक्युमेंट जे आहेत ना त्यामध्ये मात्र नाव बदलले, हरी भाऊचं जे आहे ना BAU झालंय, म्हणजे काय H निघून गेलाय, एखादा शब्द ऍड झाला, एखादा शब्द निघून गेला, त्याला म्हणणार स्पेलिंगमध्ये मिस्टेक. मग अशा विद्यार्थ्यांना ॲफिडेव्हिट करावं लागतं, लक्षात घ्या. यांना काय करावं लागतं सांगणार मी अजून, ॲफिडेव्हिट करावं लागतं, यांना गॅजेटची गरज नाही. यांनी स्पेलिंग मिस्टेक आहे वडिलांच्या नावात, तुमच्या नावात, आडनाव, तर तुम्हाला काय करावं लागणार आहे, तुम्हाला ॲफिडेव्हिट करावं लागणारच आहे. आता काहींचा इश्यू काय असू शकतो, सर माझं एक डॉक्युमेंट म्हणजे दहावीचं जे आहे डॉक्युमेंट त्यामध्ये बरोबर नाव आहे, बरोबर नाव आहे, पण काय झाल्यानंतर काही डॉक्युमेंट, फॉर एक्झाम्पल माझं ग्रॅज्युएशनचं एक डॉक्युमेंट आहे किंवा माझं एक कास्ट सर्टिफिकेट आहे, हे दोन डॉक्युमेंट बाकीच्या ठिकाणी ओके आहे, पण या काही ठिकाणी ना स्पेलिंगमध्ये मिस्टेक झाली. जसं की ती मला हरिभाऊ होतं आणि ते हरिभाऊचं काय झालंय, हरी BAU झालेलं आहे, स्पेलिंग मिस्टेक झाली, त्यांना काय करावं लागेल मग ॲफिडेव्हिट. पण सर माझं ओरिजिनल नाव हेच आहे, मग ह्या नावानेच फॉर्म भरा, नावाबद्दल दाखवू नका, पण मात्र तुम्हाला ॲफिडेव्हिट बनवावा लागेल. का? कारण ह्या नावाचं तुम्ही कंटिन्यू सगळं वापरता, ID card पण ह्या नावाने सगळं, पण काही डॉक्युमेंट असे की सर त्याच्यामध्ये ना स्पेलिंगमध्ये मिस्टेक आहे, मग तुम्हाला गॅजेट बनवावं लागेल. पण दुसरं काहींचं ठीक आहे, SSC नुसार नाव ओके सर माझं, पण काही डॉक्युमेंट फॉर एक्झाम्पल माझं सर कास्ट सर्टिफिकेट आहे किंवा जे काय एखादं दोन डॉक्युमेंट असेल सर त्यामध्ये नावात मोठा बदल आहे. फॉर एक्झाम्पल इथे नाव होतं माझं बापू, इथे नाव काय होतं माझं बापू, काही डॉक्युमेंटवर काय झालंय सर बापू साहेब झालंय. आता हे काय स्पेलिंग मिस्टेक आहे का, हे मोठा बदल आहे, मग यांना काय लागेल, यांना गॅजेटच करावं लागेल. लक्षात मी काय सांगतोय, ओके, इथपर्यंत समजलं का? इथपर्यंत समजलं? पुढे घेऊन जातो. याला म्हणणार नावात बदल, याला म्हणणार स्पेलिंगमध्ये मिस्टेक. मग आता काय, नावात बदल बाबत कोणतं डॉक्युमेंट लागतं आणि कधीच लागतं? बघा पहिले तर नावात बदल ज्यांना ज्यांना करायचंय, स्पेलिंग मिस्टेक म्हणत मी, नावात बदल आहे, ह्या पूर्ण प्रोसेसमध्ये तुम्ही जर जे डॉक्युमेंट वापरणार आहात त्या डॉक्युमेंटवरती जर नावात बदल असेल, नावात बदल काय मी सांगितलं एवढे, नावात बदल असेल तर तुम्हाला काय करावं लागेल, राजपत्र लागेल, त्याला आपण गॅझेट म्हणतो. हे गॅझेट तुम्हाला साधारणतः 30 दिवस लागतात बनवायला, मॅक्सिमम 10 दिवसात पण मिळू शकतो तुम्ही जर प्रयत्न केला तर. याला साधारणतः खर्च 1000पासून 1200 पर्यंत खर्च येतो, डिपेंड तुम्ही आता कसं काढताय, मी खर्च सांगतोय म्हणजे मी काढले म्हणून तुम्हाला सांगतोय, बरोबर. हे दुसरं, जर ही महिला असेल, ही जर महिला असेल आणि ह्या महिलेला तिचं लग्न झालंय आणि हजबंडच्या नावाचं डॉक्युमेंट वापरणार असेल ID proof म्हणून किंवा ह्या पूर्ण प्रोसेसमध्ये एक पण डॉक्युमेंट जर हजबंडचं वापरणार असेल तर तिला मॅरेज सर्टिफिकेट पण चालणार आहे किंवा गॅझेट पण चालणार आहे, दोघांपैकी एक. मॅरेज दोघं गरज नाही, दोघांपैकी एक लागणार आहे. आता हे लागणार, येते लक्षात? हां, पुढे जर स्पेलिंगमध्ये मिस्टेक असेल, स्पेलिंगमध्ये मिस्टेक असेल, काय म्हणलं मी, स्पेलिंगमध्ये मिस्टेक असेल डॉक्युमेंटमध्ये तर तुम्हाला ॲफिडेविट करावं लागतं. 100 रुपयाचा बॉन्ड पेपर असतो, त्या बॉन्ड पेपरवर तो ॲफिडेविट तुम्ही बनवून ठेवा. पण ॲफिडेविटला पण ऑप्शन तुम्हाला गॅझेट असू शकतो, गॅझेट काढलं तरी चालेल तुम्हाला, काही प्रॉब्लेम नाही. हे तर राजपत्र आहे गव्हर्नमेंटचं, त्यामुळे चालणारच आहे. सो ज्यांना वाटतं की सर माझी स्पेलिंगमध्ये मिस्टेक, पण मला वाटतं मला गॅझेटच काढायचं, ठीक आहे काढून टाका. पण एखादं वाटतं की नाही सर मी थोडी मिस्टेक आहे, मी राजपत्र ॲफिडेविट करतो, काही प्रॉब्लेम नाही. हे तर काही एक्झामला बघा, बऱ्याचशा एक्झामला हे त्यांनी कन्सिडर केलेलं आहे. ॲफिडेविट स्पेलिंगमध्ये मिस्टेक असेल तर. तुम्हाला वाटलं की सर मला गॅझेटच काढायचं, तोही ऑप्शन तुमच्यासाठी ओपन आहे, कारण एकदा काढायचं ते लॉंग लाईफ तुमचं चालणार आहे, लक्षात घ्या. आता हे कधी लागेल बरं, हा प्रश्न आहे, कधी लागेल? आता तुम्ही फॉर्म जरी भरला ना, आता तुम्ही फॉर्म भरला काही इश्यू नाही. तुम्हाला जेव्हा परीक्षा असेल ना, परीक्षा कधी, परीक्षा 10 नोव्हेंबरला आहे. 10 नोव्हेंबरला तुम्हाला परीक्षेला तुमच्या नावात जर बदल असेल, स्पेलिंगमध्ये जर मिस्टेक असेल, ते ID तुमचं जे ID card येतं ना, हॉल तिकीट येतं ना, हॉल तिकीटमध्ये नवीन नाव येतं बघा, त्यामुळे तुम्हाला परीक्षा 10 नोव्हेंबरला त्याच्या आत तुम्हाला हे काढणं गरजेचं आहे. मी तुम्हाला सांगेल ती प्रोसेस आत्ताच करून टाका, आत्ता लगेच काय लागणार नाही, फॉर्म भरताना हे लागत नाही. काय म्हटलं मी, फॉर्म भरताना लागत नाही, तुम्ही नवीन बदल करून टाका, नंतर ते काढलं तरी चालतं. आता तिथे काही माहिती भरायची का, काय द्यायचं का, काहीच करायचं नाही. ओके, आता ह्या नावात जर बदल केला तर होतं काय बघा, नावात बदल, आता मी तुम्हाला आता सांगितलं नावात बदल मग तुम्हाला इथे करायचं आहे. नावात बदल असेल तुमचं तर लगेच इथे टाकायचं तुमचं नाव यस करायचं, यस करून मग तुम्हाला टाकायचं ते काय टाकायचं आहे, तुमचं नाव जे काय असेल AB नाव आहे तुमचं, तुमच्या इथे आता वडिलांचं नाव होतं, पण आता तुम्ही वडिलांचं नाव वापरायचं नाही म्हणताय, कारण तुमचं ID card म्हणा किंवा वेगळं म्हणा काहीतरी हसबंडच्या नावाचं आहे. मग हे का बरं बदलायचं आहे, कारण हे बदलल्यानंतर हॉल तिकीट त्या नावाने येणार आहे आणि हॉल तिकीट ज्या नावाने येतंय ते तुमचं करंट नाव असावं, बरोबर. आता जेव्हा तुम्ही गॅझेट काढता, जेव्हा तुम्ही मॅरेज सर्टिफिकेट काढता, तेव्हा याचा अर्थ असा होतो तुम्ही दोन्ही नावं वापरू शकता, दोन्ही नावं वापरू शकता, फादरचे पण आणि हसबंडचे पण, किंवा तुमचं स्पेलिंग मिस्टेकचं पण तुम्ही वापरू शकता. याचा अर्थ असा होतो गॅझेटचा. ओके, ते इथे नवीन नाव जे आहे ना, ह्या नावानेच, या नावाने जे नाव चेंज केलं ना, ह्या नावाने काय होणार, तुमचं हॉल तिकीट येणार. बघा नावात बदल केल्यास काय होणार आहे, तुमचे हॉल तिकीट नवीन नावाने येणार आहे, बरोबर. म्हणजे एक्झामला जेव्हा तुम्ही हॉल तिकीट घेऊन जाता त्याबरोबर तुम्हाला काय ID proof घेऊन जावं लागतं ना, मग याच्यासाठी तुम्ही प्रयत्न केला ना, ID proof तुमचं काय असावं, जे नवीन नावाचं आहे ना त्या नावाचा ID proof असावा लागेल. येतं लक्षात, नवीन नावाचं, जुन्या नावाचं चालणार नाही. आणि त्याचबरोबर तुम्ही नावात बदल केला ना त्याबद्दलचं कागदपत्र पण लागेल ना तुम्हाला, कोणतं आत्तापर्यंत मी तुम्हाला सांगितलं काय, एक तर गॅझेट लागेल, एक तर मॅरेज सर्टिफिकेट लागेल, एक तर काय ॲफिडेविट जे तुम्ही काढणार आहात त्यानुसार, हे पण बरोबर घेऊन जायचं. एक्झाम सेंटरला जाताना हे तिन्ही डॉक्युमेंट झेरॉक्स करून पण ओरिजिनल पण बरोबर घेऊन जायचे, हॉल तिकीट घेऊन जायचं, ID proof घेऊन जायचं आणि तुम्ही नावात बदल करायचे डॉक्युमेंट ते पण बरोबर घेऊन जायचे. त्यावेळेस मी तुम्हाला परत सांगेल नवीन नावाचे ID proof लागेल, बरोबर. तुम्ही नवीन नाव टाकलं ना, तुम्हाला वाटतं नवीन नाव वापरायचं मला, तर त्या नावाचा ID proof लागेल बरं का, कारण त्या नावाचंच हॉल तिकीट येतं हे लक्षात घ्या. त्या नावाचं हॉल तिकीट, त्या नावाचंच ID proof लागेल. परीक्षेला जाताना किंवा डीव्हीला दोन्ही नावाबद्दल प्रूफ म्हणून कागदपत्र लागतील. कोणती लागतील तुम्हाला मी आता सांगेन, तिघांपैकी एक लागेल तिथे. ओके, त्यानंतर दोन्ही नावे तुम्ही कागदपत्रे बनवून वापरू शकता. हे मी तुम्हाला आत्ता सांगितलं की तुम्ही नावात बदल जरी केला तर पूर्वीचं नाव आत्ताचं नाव दोन्ही तुम्ही वापरू शकता. कुठे त्याला सपोर्ट काय द्यायचा ह्या डॉक्युमेंटचा, का एक तर तुमचं मॅरेज सर्टिफिकेट असेल, गॅजेट असेल किंवा ॲफिडेविट, हे दोघं सपोर्ट असेल तुम्हाला, हे पण तुम्ही जा आणि हे पण तुम्ही दे.
गॅझेट म्हणजे काय असतात, XYZ व्यक्ती आणि ABC व्यक्ती ह्या एकच आहेत असं ते गॅझेट दाखवतं, ते तुम्हाला चालणार आहे. येतं लक्षात? हे सगळं मी तुम्हाला क्लिअर कट सांगितलेलं आहे. अजूनही तुम्हाला काही शंका असेल तर कमेंटमध्ये नक्की टाका. आणि ज्यांच्या नावात बदल आहे त्यांनी घाबरून जायची गरज नाही आहे. आता नवीन नाव वापरून तुम्ही नंतर काढलं डॉक्युमेंट तरी काही प्रॉब्लेम नाही आहे. फॉर्म भरला असेल तर त्याबद्दल काळजी करू नका, त्याच्याबद्दलच मी व्हिडिओ ऑलरेडी घेतला आहे. चुका झाल्या असेल फॉर्ममध्ये तर तुम्हाला नवीन फॉर्मच भरावा लागणार आहे, एडिट करता येत नाही, लक्षात घ्या. सो जाताना परत एकदा सांगू इच्छितो की हे अपकमिंग बुक होतं आपलं, सगळे बुक्स अवेलेबल झाले, 50% ऑफमध्ये चालू आहे. या TETच्या प्रोसेसमध्ये तुम्हाला काहीच करायची गरज नाही, एवढे पुस्तक प्रॉपर करा आणि लेक्चर प्रॉपर करा, टेस्ट प्रॉपर द्या, बस that's it, to the point करा. आमची पूर्ण टीम तुम्हाला टू the point शिकवणार आहे. आणि PYQची बॅच पण आहे, ज्यांनी बॅच घेतली असेल त्यांना तर हे इन्क्लूड आहे, त्यांना घ्यायची गरज नाही. ज्यांनी बॅच नसेल घेतली त्यांना ही PYQची बॅच पण अवेलेबल आहे. ऑफलाईन बॅच नाशिक आणि पुण्याला, ब्रह्मास्त्र बॅच म्हणतो आपण त्याला, नाशिक आणि पुण्याला चालू आहे. नाशिकला मी स्वतः आणि सागर हंगे सर, तुम्ही येऊन व्हिजिट करा, लगेच बॅचला जॉईन व्हा. 16 सप्टेंबरपासून बॅच चालू झालेली आहे. अधिक माहितीसाठी या नंबरला कॉल करा, 88 88 25 117. कॉल करण्याच्या अगोदर तुम्हाला सगळं कळलं असेल तर कॉल करायची गरज नाही. डायरेक्ट बॅच तुम्ही ॲप डाउनलोड करा. ॲप संदर्भात परत खाली लिंक दिलेली आहे, ॲपची लिंक आहे, टेलिग्रामची लिंक आहे, त्यानंतर आपलं व्हॉट्सअपचा ग्रुप बनवला आपण TETचा, त्याची पण लिंक खाली दिली आहे, तुम्ही जॉईन होऊन जा. तिथे काही प्रश्न असेल प्रश्न टाकत चला. डायरेक्ट ॲप डाउनलोड करा आणि ॲपमधून डायरेक्ट सरळ सेवेच्या माध्यमातून तुम्ही डायरेक्ट ही बॅच TETची 5.0ची बॅच तुम्ही घेऊ शकता. जी बॅच मी तुम्हाला सुरुवातीला सांगितली ती बॅच तुम्ही घेऊ शकता. बघा यापैकी तुम्हाला जी वाटतं, पेपर 2 सेपरेट आहे, पेपर 1 सेपरेट आहे, कंबो बॅच पण सेपरेट घेऊ शकता, कारण आजपासून लाईव्ह लेक्चर चालू झालेली आहे. सो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा चला, चॅनल सबस्क्राईब करा, विशेष तुमच्या कमेंट पण मी नक्की वाचतो, कमेंट पण टाकत चला. तुर्तास थांबतो, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.